नमस्कार. घरात आलेल्या अभिजितला पाहून रागिणीची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. ती स्वतःशी बोलत असते, मला तर आता जाणून घेतलंच पाहिजे की हा नक्की खरा अभिजित आहे की नाही. आणि अशातच आता बेडरूममध्ये बसलेल्या त्या अभिजितला लांबूनच रागिणीने पाहिलेलं असतं आणि रागिणी स्वतःशी बोलत असते, हा असा इथे शांतपणे का बसलाय? कारण माझा अभिजित असा कधी शांतपणे बसायचा नाही. मला याची चांगलीच आता कुंडली पाहावी लागेल. आता या अभिजितच्या बाजूला जात निरूपा म्हणत असते, अभिजित, अभिजित बाळा कसा आहेस तू? तेवढ्यात अचानकपणे आलेल्या त्या रागिणीला पाहून अभिजित म्हणत असतो, बरा आहे मी. तेवढ्यात रागिणी म्हणत असते, मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत आणि त्या प्रश्नांची तू अचूक उत्तरे देशील अशी मी आशा बाळगते. त्यावर अभिजित म्हणत असतो, हे बघ, तुला विचार काय विचारायचे ते, पण त्यातल्या आतल्या काही गोष्टी जर मी विसरलो असेन तर मात्र मला काहीच सांगता येणार नाही. आता रागिणी काही बोलणार तेवढ्यात गपचूप अभिजितने व्हिडिओ कॅमेरा ऑन केलेला असतो आणि एका कोपऱ्यात ठेवलेला असतो. आता रागिणी जे काही बोलत आहे किंवा ऐकत आहे हे सगळं काही त्या व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये शूट होत असतं. आणि लगेचच आता रागिणी अभिजितला म्हणत असते, मला सांग, तू एवढ्या मोठ्या त्या तुझ्या प्रॉब्लेममधून कसा काय वाचलास? त्यावर अभिजित म्हणत असतो, आई, ही खूप लॉंग स्टोरी आहे, मी आता एका झटक्यात तुला नाही सांगू शकत, त्यामुळे तू या बाबतीत आता कसला विचार करू नको. असं बोलून आता अभिजितने या रागिणीला चांगलंच पिटाळून लावण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण शेवटी रागिणी काही ना काही खुसपट्या काढण्याचा प्रयत्न करते आणि ती बोलू लागते, अभिजित, अभिजित बाळा, सांग ना मला नेमकं तुझ्याबरोबर काय घडलं होतं? त्यावर आता अभिजित म्हणत असतो, आई, तुला तर माहिती आहे, आकाशशी वाद होता होता शेवटी मी चौथ्या मळ्यावरून खाली पडलो आणि त्याच वेळेला माझा अर्धा जीव हा गेला होता. पण जर मला योग्य उपचार मिळाले असते तर मी लवकर रिकव्हर होऊन तुमच्यासमोर आलो असतो. त्यावर रागिणी म्हणत असते, हरकत नाही, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे तर की ज्या वेळेला तू बिल्डिंगवरून खाली पडलास त्यानंतर तुला काहीच आठवत नाहीये. त्यावर आता अभिजित म्हणत असतो, ॲक्च्युली आठवतंय, कोणीतरी होतं की जो माझा गळा आवळत होतं, पण त्याचा चेहरा मला क्लिअर दिसत नाहीये, फुसट फुसटचा दिसतोय. त्यावर आता थेट अभिजितला रागिणी म्हणत असते, तुला खरंच त्या व्यक्तीचा चेहरा आठवत नाहीये का? नाटकं करतोयस तू? त्यावर अभिजित म्हणत असतो, आई, का नाटकं करीन मी, मला नाटकं करता येत नाहीत, तुला तर चांगलंच माहिती आहे. त्यावर आता रागिणी लगेचच बोलत असते, याचा अर्थ सगळं काही व्यवस्थित आहे, म्हणजे मला आता टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि लगेचच आता रागिणीला अभिजित म्हणत असतो, काय गं आई, कसला विचार करतेस तू आणि तुझ्या चेहऱ्यावर एवढं टेन्शन का होतं? त्यावर रागिणी म्हणत असते, कसलं नाही कसलं नाही. आणि अशातच रागिणी आपल्या बेडरूममध्ये जाते. इकडे जो हा अभिजित असतो तो स्वतःशी बोलत असतो, रागिणी पटवर्धन, तुला तर मी सोडणारच नाही, तुला तुझी लायकी दाखवून दिल्याशिवाय मी काय इथून जाणार नाही. आणि अशातच आता भूमी या नकली अभिजितच्या बेडरूममध्ये येते आणि ती बोलू लागते, काय मग अभिजित राजे, काय आज काय बडबडल्या रागिणीबाई? त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, ही रागिणी तिचा गुन्हा कबूल करायला आली होती, पण शेवटी तिच्या मनात काय वेगळं आलं आणि ती निघून गेली. त्यावर रागिणी का आली होती हे आता भूमीला कळलेलं असतं आणि भूमी या नकली अभिजितला म्हणजेच बलदेवला म्हणत असते, हे बघ बलदेव, एकच गोष्ट लक्षात ठेव, आज जे काही घडतंय ना ते सगळं रागिणीच्या मनात असलेल्या भीतीमुळे आणि आपल्याला हीच भीती नेहमी ताजी ठेवायची आहे. त्यावर आता अभिजित म्हणत असतो, हो अगदी शंभर टक्के या रागिणीला तर मी नाचवणारच आहे. आणि अशातच रागिणी आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते आणि ती कोणाशी तरी फोनवर बोलत असते. फोनवर बोलता बोलता ती असंही बोलून जाते की अभिजित आलाय खरं, पण त्याला नेमकं काय ते आठवत नाहीये आणि नशीब ते आठवत नाहीये. त्यावर मात्र अभिजितला आता अजून वेगळंच टेन्शन असतं. तो स्वतःशी बोलत असतो, उद्या जर या रागिणीला कळलं की मी नकली अभिजित आहे तर तर मात्र ही मला सोडणारच नाही, माझ्या विरोधात असं काहीतरी षडयंत्र करेल की मला खूप भारी पडेल ते. अशातच आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही अभिजितकडे रागिणीचा कोणताच विशेष पुरावा आलेला नसतो आणि लवकरात लवकर पुरावा यावा यासाठी अभिजित हा फिल्डिंग लावून असतो. आणि शेवटी एके ठिकाणी आता अभिजितला रागिणीचा दमदार असा पुरावा मिळणार असतो.
अशातच आता रागिणी कोणाशी तरी बोलत असताना ती असं बोललेली असते, अभिजित जेव्हा वरून खाली पडतो त्यानंतर मीच त्याचा गळा आवळते, त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, का तर तिथे अभिजित गेला असता तर तो आळ स्पष्टपणे आकाशवर आला असता आणि जर आकाशवर आळ आला असता तर आकाश तुरुंगात गेला असता आणि जर आकाश तुरुंगात गेला असता तर आकाशच्या प्रॉपर्टीवर डल्ला मारून बसलेल्या या भूमीला तर मी हाताला धरून बाहेर काढलं असतं. अशातच आता हे सगळं बोलणं या नकली अभिजितने म्हणजेच बलदेवने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं.
आणि अशातच आता त्या नकली अभिजितने म्हणजे बलदेवने हे रेकॉर्डिंग भूमीच्या हातात दिलेलं असतं. भूमी लगेचच आता हॉलमध्ये सगळ्यांना एकत्र बोलवते. त्या तिथे रागिणीसुद्धा आलेली असते. ती म्हणत असते, काय गं भूमी, काय चाललंय तुझं, काय आहे काय तुझ्या हातात? त्यावेळेला लगेचच आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, तुझा लेखाजोखा
आता तुझं कारकीर्द संपली, तुला आता तुरुंगात जायची वेळ आली आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, रात्री काय जास्त आली होती का तुला? काय बोलतेस तू हे, आणि तेही मला?
त्यावर भूमी म्हणत असते, हो हो रागिणी पटवर्धन, तुलाच बोलते मी. आत्तापर्यंत तुला कमी का मान दिला मी, पण यापुढे तुला मान देण्याचा प्रश्नच येत नाही. कारण जी बाई स्वतःच्या मुलाला मारण्यासाठी हात तिचे थरथरू शकत नाही त्या बाईला मान देण्यात काय अर्थ आहे? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी, माझ्यावर आरोप करताना आधी हा विचार कर की तुला किती भारी पडेल. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, मुळात तर तुला मला एक गोष्ट सांगायची आहे. मी तुला अजिबातच घाबरत नाही, कारण तुझी लायकीच नाही आहे मला घाबरवण्याची. त्यावर आता रागिणी म्हणत असते, अभिजित तूच समजाव आता या बाईला, प्रत्येक वेळेला माझ्या आड जाते. त्यावर आता हा जो बलदेव असतो तो म्हणत असतो, रागिणी पटवर्धन, तू मला गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केलास हे मी कोणालाच सांगितलं नाही, पण आज मात्र मी छातीठोकपणे सांगू शकतो की ती व्यक्ती तूच होतीस. त्यावर रागिणी लगेचच हात जोडते आणि म्हणत असते, अभिजित बाळा माफ कर मला, त्या दिवशी माझी मतिभंग झाली होती, मला कळत नव्हतं कसं वागलं पाहिजे, पण आता तू मला अक्कल शिकवली आहेस, त्यामुळे मी तुझे आभार मानते. त्यावर लगेचच आता रागिणीला अभिजितने पोलिसात देण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यावर आकाशसुद्धा सहमत होतो, आजीसुद्धा. आणि अशातच आता थेट रागिणीचा जो काही माज असतो तो आता पोलिसांनी उतरवलेला असतो, कारण रागिणीला असंच वाटत असतं की आपणच या घराचे मूळ आहोत, पण शेवटी तिची माती झालेली असते. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.